एकमेकांचं ऐकलं आणि परिणाम कोवळ्या मनावर नामस्मरणाचे संस्कार झाले. याचा अर्थ तुम्ही कसे बाह्य रूपाने डेकोरेट आहात त्याला महत्व नाही, अंतरीचे गुण काय आहे ते बघितले पाहिजे. पण काही माणसं ढोंग करायला फार भारी असतात. ते बगळ्यासारखे पांढरे शुभ्र असतात, दिसायला साधू असतात पण असायला साधू नसतात. म्हणजे लक्षात आलं ना, वाक्य खूप भारी आहे. दिसायला साधू दिसतात पण असायला साधू नसतात, पण आम्ही त्यालाच फसतो. मग संत कबीरांचा एक दोहा आहे, मन मैला तन उजरा बबुल कपटी अंग, मन मैला तन उजरा बबुल कपटी अंग, तासो तो कौवा भला तन मन एक ही रंग. संत कबीर सांगतात, बोली भाषेत दोहा सांगते म्हणजे लक्षात येईल. संतांची भाषा कळायला कठीण असते, जरा असं विस्तार करून सांगावं लागतं तेव्हा संसारिकांच्या लक्षात येतं. ते म्हणतात मन मलिन आहे पण तन शरीर उजरा गोरापान आहे. असं कोण आहे? बबूल, बगळा आहे. पण अंतू आतून कसा आहे? बबूल कपटी अंग, आत तो कपटी आहे. कबीर म्हणाले त्यापेक्षा कावळा परवडला ना, आतही काळा आणि बाहेरही काळा आहे, तसा आहे, झाकायचं कामच नाही. पण हा बगळा असा शूर आहे, बाहेरून पांढरा शुभ्र असतो. गावात महाराज आले की या या या, जय हरी जय हरी जय हरी. मी तर पाच वर्षापासून तुमची गावकऱ्यांना ओळख करून देत होतो, यांचं किर्तन ठेवा, लय भारी लय भारी लय भारी. गावकऱ्यांनी दुर्लक्ष केलं बघा, आज माऊलीच्या कृपेने योग आला. आणि नाही म्हणायला हेच असतं तुझं, आपल्या ओळखीचं बरा म्हणतं, आपल्या ओळखीचं. मग समजायचं हे बगळा आहे, बगळा. अशा बगळ्याला समाज फसतो. त्याचं कारण बगळा कसा आहे? पांढरा शुभ्र आहे. बगळा कसा आहे? ढोंगी आहे. तलावाच्या काठी गेला, पांढरा शुभ्र बगला एका पायावर उभा राहिला, त्यांनी डोळे मिटलेले आहे. तलावातल्या माशांना असं वाटलं एका पायावर उभा आहे, ध्यानस्थ स्वारी उभी आहे, रंग पांढरा आहे, डोळे मिटलेले आहे, नक्कीच हा साधू असला पाहिजे. यांच्या चरणाचा स्पर्श झाला तर आमच्या जीवाचा उद्धार होईल. तेव्हा हे तलावातले मासे त्या सत्पुरुषाच्या पाया पडायला गेले आणि डोळे झाकलेल्या बगल्यांनी असे तावडीत येऊ दिले. जसे मासे जवळ आले, टुकटुक बघता काय माझ्याकडं, खाऊन फस्त केले. अगो बाई, असं कसं झालं? तेच आहेत हे ढोंगी. साधू होणं एवढी सोपी गोष्ट आहे. मग संत कबीर म्हणाले, असं ढोंगीपण दाखवून समाजाला फसवणाऱ्यांपेक्षा बेवडे परवडले. याचा अर्थ पिऊ नका तुम्ही, उदाहरण म्हणून सांगते फक्त. दारू पिलेले परवडले, ते पिल्यावर कसेच होईना खरं तरी बोलतात. असं बायकोला खरं बोलता येत नाही, या एखाद्याला. आणि त्याला जर बायको खुन्नस काढायची असली आणि ती टाकून येतं थोडीशी, अर्धा ग्लास का होईना, तोंडाचा वास येईल एवढी. आणि मग बायकोला म्हणतो, काय कोटी, तू मला अजिबात आवडली नव्हती, चुलत मामाची करायची होती, पण तुझा बाप माझ्या घरी त्यांनी माती शिल्लक ठेवली नाही. एवढा आवाज तरी बरं, ही वीस वर्षाच्या आधीची गोष्ट आहे. आता तर लई अवघड झालं राजांनो तुमचं. आता प्रत्येक गावात चार चार पाच पाच पस्तीशीच्या पुढचे. एका कवीने गाणं केलं, आठवलं म्हणून सांगते. उलटा सुलटा सुटला वारा काही कळना, पर पस्तीशीच झालं दादा बायको मिळना. पस्तीस पस्तीस वर्षाचे म्हणजे प्युअर शेतीत आहे, त्याला तर पोरगी भेटणेच नाही. त्याचं दुखणं लई अवघड आहे. पण मी आता गावोगावी कीर्तनात जाऊन सांगणार आहे पोरांना, पोरांनो एकविशीचे झाले, तुम्हाला शेती करायची असेल आपलं आपल्या मनात ठेवा. तुम्हाला पंचवीशी पर्यंत लग्न करायचं, बावीस वर्षाच्या आधी पहिली बॅग भरायची, त्यात दोन ड्रेस घ्यायचे, वाळूज एम I D C गाठायची, मस्त कंपनीत काम करायचं, तिथं भाड्याने रूम घ्यायची, सांगायचं आपलं आता इथं काम झालं, इथून कुठेही हालायचं नाही, आपलं करिअरच शहरात आहे. असं म्हटलं या गालातल्या गालात खुदू खुदू हसणाऱ्या पोरी द्यायला तयार होतात ना. सत्तर एकराच्या मालकाला पोरगी देईना ही बाई, दीडशे आणि दीड हजार वाली. सत्तर एकराच्या मालकाला, एवढी तर हुशार आहे. आणि कंपनीमध्ये वीस हजार पगार असलेल्या पोरांना पोरगी द्यायला तयार झाली. पप्प्याचे पप्पा तुम्हाला कळत नाही, माझी गुड्डी मी शहरातल्याच पोराला देणार आहे, काम करू करू मी मरायला आले, हाडं उघडे पडले, ऊसाच्या पाचटाने माझे हात कापले, आपल्याला अजिबात सण होत नाही, माझ्या पोरीचे हाल होऊ देणार नाही, ते माझं फुल आहे, ते शहरातच पाहिजे. शहरात काय चांगलं? तुम्हाला वाटतं का शहरातलं जीवन? मी राहिले मोठ्या शहरांपासून छोट्या शहरांपर्यंत, सगळं कळलं मला. संभाजीनगर असलं काय, पुणे असलं काय, मुंबई असलं काय, तिथं लय अवघड आहे. बाल्याची माय, बाल्याचा बाप, बाल्यान बाली, दहा बाय दहाची खोली, सजनी मै तेरी तू मेरा, दुनिया से क्या लेना, आयुष्य खतम. त्यात पुन्हा कोविड आला तर श्वास घेणंही कठीण, बाहेर निघलं की पोलीस दणके देतात आणि घरामध्ये पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. शेतकऱ्याच्या बाईचा काय थाट. तुम्हाला सांगते, धरणी माता पिकली काय नाही पिकली काय त्याच्या एवढं समाधान कुठे नाही, लक्षात घ्या. आणि त्याला कमीही लेखू नका. भारत हरित क्रांतीचा देश आहे. आम्ही हाडाच्या शेतकऱ्याची लेकरं आहोत. आमच्या पोटाला नसलं तरी देण्याची दानत आमच्यात आहे. आजपर्यंत आम्ही कुणाला मागितलं नाही, उलट भरभरून दिलं. ही क्षमता फक्त शेतकऱ्याच्या लेकरांमध्ये आहे. बाकीचं किती श्रीमंत असू द्या, त्या हलकटाची इच्छा होत नाही कोणाला दान देण्याची. पण माझ्या गरीब शेतकऱ्याच्या दारात जरी एखादा भिक्षुकाला बिना अन्नाचा परत जाणार नाही, ही क्षमता शेतकऱ्याच्या लेकरांची आहे. म्हणून स्वतःला कधी काही कमी लेखायचं नाही.
परमार्थ करताना शेतकरी वर्ग पुढं, वारीच्या रस्त्यानी शेतकरी वर्ग पुढं, दानधर्म करायला शेतकरी वर्ग पुढं, कुणावर विश्वास ठेवायला शेतकरी वर्ग पुढं, श्रद्धेचा सागर शेतकरी वर्गांमध्ये. बाकीच्यांचं काय घेऊन बसलात तुम्ही? ही चमक धमक जास्त काळ नसते. आणि म्हणून माणसाने वेळी सावध व्हायला हवं. जोपर्यंत आमची हक्काची चाळीस आहे तोपर्यंत परमार्थ केला पाहिजे. आणि म्हणून ही अशा वयाची मंडळी जेव्हा गायनाच्या वादनाच्या साथीला असते ना, भरून उरते मी. मला फार मनापासून समाधान वाटतं.